आई म्हणून मला अभिमान वाटणारच ना. आणि तिने खूप कष्ट घेतले, संपूर्ण मतदारसंघ तिने पिंजून काढला, त्याचं यश तिला मिळालेलं आहे. आणि तिच्या वडिलांनी पण तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि आज इतके वर्षानंतर, 10 वर्षानंतर काँग्रेस परत सोलापुरात आलेली आहे, ती केवळ प्रणितीमुळे.
एकंदरीत आपण देखील अर्ज भरण्यापासून ताईसोबत होता. एकंदरीत ही निवडणूक देखील तुम्ही अतिशय जवळून पाहिली आणि ही विजयश्री ताईने खेचून आणलेली आहे. एकंदरीत जनतेने देखील तसा जनतेमध्ये जो रोष होतो ना तो दिसून आला. काय सांगाल एकंदरीत या विजयाबद्दल?
नाही, जनतेचा रोष तर दिसूनच आलेला आहे. आणि शेतकरी वगैरे जेव्हा ती ग्रामीण भागात जायचे, शेतकरी वगैरे खूप चिडलेले होते की आम्हाला सगळ्याचा खूप त्रास होतोय आणि आपली गरीब जनता, गरीब जनता भाजप कधी गरीब जनतेच्या मागे नव्हते आणि गरीब जनता कायम काँग्रेसच्या मागे असायची. त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की नको आता हे आपल्याला आपली जुनी काँग्रेसच बरी. आणि त्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येकाला ना इंदिरा गांधींची आठवण यायची. जेव्हा मी कॉर्नर मीटिंग्ज वगैरे घ्यायचे ना, तेव्हा ते बोलून दाखवायचे की आम्हाला इंदिरा गांधींनी केवढं आम्हाला मदत केलेली आहे, जेव्हा दुष्काळ मोठा झाला होता तेव्हा. आणि मी निवडणुकी गेले 74 सालपासून साहेबांच्या निवडणुकीपासून बघतीये आणि आता ह्या घटकेपर्यंत माझ्या मुलीची ही निवडणूक आहे. 74 साली साहेब आमदार म्हणून होते, ते एक झालं आणि त्याच्यानंतर हे इतके वर्ष निवडणूक बघ म्हणजे दरवर्षी तेच. आज प्रणिती म्हणाली, ए मम्मी तू किती वर्ष निवडणूकच बघतेस ना? म्हटलं हो, आम्हाला ती सवयच झालेली आहे आता. आणि आता आज तिने यश खेचून आणलेलं आहे. तिचा जे तिने मेहनत घेतली त्याचं तिला फळ मिळालं.
आपण जर पाहिलं या निवडणुकीमध्ये अनेक जण भाजपने मोठमोठे नेते आले, मोदी आले, योगी आले, पंतप्रधान 2 वेळा ह्या मतदारसंघामध्ये आले, मोठ्या प्रमाणात प्रचार राबवला गेला, अटीतटीचा सामना होईल असं वाटत होतं, परंतु ताईंनी ही विजयश्री खेचून आली. कसा आनंद तुम्ही व्यक्त कराल, काय सांगाल?
आता असं आहे ना, आई म्हटलं की तिला आनंद येतो, डोळ्यात अश्रू उभेच राहतात आणि एवढे मोठे नेते आले. पण मला एक आश्चर्य वाटायचं की मोदी साहेब आले खरे, पण त्यांनी तिचा उमेदवार म्हणून उल्लेख केला नाही आणि शिंदे साहेबांचा सुद्धा उल्लेख केला नाही आपल्या भाषणामध्ये. म्हणजे त्यांनी शेवटी तो रिस्पेक्टच दिला आहे. पण जेव्हा हे सगळं झालं आणि प्रत्येक वेळेस ते आले आणि योगी साहेब पण, योगी पण येऊन गेले, पण योगी आपल्या त्या बाजूला त्या साईडला आले होते, गडकरी साहेब आले होते आणि शेवटी ते उद्धव ठाकरे साहेबांचं जे भाषण झालं ते फारच सुंदर झालेलं आहे.
आणि ह्या सगळ्यांनी ती म्हणजे उद्धव साहेब असू दे किंवा पवार साहेब असू दे, हे सगळे तिला चांगलं, म्हणजे पवार साहेबांनी तर तिला लहान बघितलेली, सगळ्यांनी तिला खूप मदत केली आणि त्याचं श्रेय तिला मिळालेलं आहे.
आपण जर पाहिलं एकंदर या निवडणुकीमध्ये अतिशय खालच्या स्तरावर जाऊन टीका केली गेली, साहेबांवर देखील टीका केली गेली, तरी देखील याचा परिणाम कुठं जनतेमध्ये दिसून आला आणि जनतेने तो रोष दाखवून दिला. आणि आता आपल्या शिंदे घराण्यावर देखील अपेक्षा वाढलेल्या आहेत जनतेच्या आणि ह्या विजयामधून दिसून येतं. काय सांगायला?
नाही, अपेक्षा तर वाढलेल्याच आहेत. आता ती काम करून दाखवेल ना, तिने करून दाखवेलच ते. ते आत्ता मी काही बोलत नाही, कारण कसं कशा पद्धतीने काम करायचं हे तिच्याकडे माहिती आहे, त्या पद्धतीने ती करेल. कारण ती आता आज तीन वेळेस ती आमदार झाली, तिने तिचा मतदारसंघात चांगला निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आता ते तिलाही सवय झालेली आहे. ती आता काम करून दाखव, जे तिने 5 पॉईंट सांगितले की मी ह्या 5 पॉईंटवर मी हे सगळी कामं करणार, त्यामुळे जनतेने तिला उचलून धरलं आणि तिला निवडणुकीला जनतेने तिला उचलून धरलं आणि तिला निवडणूक आणून दिलं. ठीक आहे.
एक आई म्हणून काय वाटतं, आईची भूमिका तुम्ही बजावलेली आहे या संदर्भात, काय वाटतं?
आता आईला अभिमान असणारच हो. कधी कधी आईला असं वाटायचं, अरे बापरे ही मुलगी रात्री अपरात्री फिरते, घरी येते, एक आई म्हणून काळजी असते ना, तशी मला काळजी वाटायची. तेव्हा ती नेहमी म्हणायची, माझी तू मम्मी काळजी काही करू नकोस, मी अगदी आनंद, मी व्यवस्थित मी सगळ्यांना खंबीरपणाने सगळ्यांना सांगेन आणि खंबीरपणाने मी उभी राहीन, तू त्रास करून घेऊ नकोस. तिला माझी आणि साहेबांची पण काळजी वाटायची.
आता या ठिकाणी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलताई शिंदे यांनी आता या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरीत ह्या विजयश्री ताईंनी खेचून आणल्यामुळं देखील अश्रू अनावर झालेले आपल्याला दिसून आले आणि एकंदरीत संपूर्ण शहर जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष दिसून येतो. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं असतं आणि तितकाच महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. यामुळं या अटीतटीच्या सामन्याकडं सर्व संपूर्ण देशभराचं, संपूर्ण राज्याचं या निवडणुकीकडे लक्ष लागलं होतं. 7 तारखेला मतदान झाल्यानंतर हा दिवस कधी उजडतो याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली होती आणि अखेर हा दिवस उजडला आणि या ठिकाणी काँग्रेसच्या कडून आमदार प्रणितीताई शिंदे यांनी विजयश्री खेचून आणली आणि ह्या विजयावर शिक्कामोर्तब अखेर झालं. कॅमेरामॅन दिनेश शिंदेसह समाधान वाघमोडे, सोलापूर.